तो शिबिर होते छान. गोपालाश्रमात झाले परमेश्वराचे ज्ञान. ऐक आई गे तुला सांगतो शिबिर होते छान. काय सांगू तेथील विधी आणि किती तो प्रेम भाव. काय सांगू गे तेथील विधी आणि किती तो प्रेम भाव. जीव भरोनी आला कसा हो त्याने घ्यावे ते कुणाचे नाव. जीव भरोनी आला कसा हो त्याने घ्यावा ते देवाचे नाव. गुरुवर्य श्री बाबाजींनी, गुरुवर्य श्री बाबाजींनी केली परमपित्याची जाण. गोपालाश्रमात झाले परमेश्वराचे ज्ञान. गोपालाश्रमात झाले परमेश्वराचे ज्ञान. ऐकाय गे तुला सांगतो, ऐकाय गे तुला सांगतो शिबिर होते छान. गोपालाश्रमात झाले परमेश्वराचे ज्ञान. गोपालाश्रमात झाले परमेश्वराचे ज्ञान. तेथे गेल्यावर ते आई बदल झाला फार फार. इतक्या खोड्या इतक्या खोड्या पण सगळ्या संपून गेल्या. तेथे गेल्यावर ते आई बदल झाला छान छान. सेवा घेऊन मेवा देईल. काय कळालं? परमेश्वराची सेवा केली तर मेवा नक्की मिळतो. सेवा घेऊन मेवा देईल नाही कोणी नर नार. तेथे गेल्यावर ते आई बदल झाला फार फार. सेवा घेऊन मेवा देईल नाही कोणी नरिनार. संसारातून तरण्यासाठी, संसारातून तरण्यासाठी अनन्य भक्ती जाण. गोपालाश्रमात झाले परमेश्वराचे ज्ञान. गोपालाश्रमात झाले परमेश्वराचे ज्ञान. ऐकाय गे तुला सांगतो शिबिर होते छान. गोपालाश्रमात झाले परमेश्वराचे ज्ञान. भांडण तंटा सोडून देवा साधू संताची करावी सेवा.
लय भांडावंसं वाटलं तर संतांची सेवा करा, स्थानांची सेवा करा, प्रसादाची वंदन करा, म्हणजे अर्थात सेवा करा. भांडण तंटा सोडून देवा, साधू संताची करावी सेवा. चारी साधनी श्रद्धा ठेवून निंदा पाप चुकवावा. चारी साधनी श्रद्धा ठेवून निंदा पाप चुकवावा. प्रेमाने हो जगा जगू द्या, प्रेमाने हो जगा जगू द्या, नाही कशाची वान. गोपालाश्रमात झाले परमेश्वराचे ज्ञान. ऐका आई गे तुला सांगतो, ऐका आई गे तुला सांगतो, शिबिर होते छान. गोपालाश्रमात झाले परमेश्वराचे ज्ञान. त्रिदंडीयुक्त गुरुवर्याने जीवनाचे ते सार्थक सांगून, त्रिदंडीयुक्त गुरुवर्याने जीवनाचे ते सार्थक सांगून, बंधू भगिनी तपस्वी थोर, बंधू भगिनी तपस्वी थोर, वागू त्यांच्याशी आदरान. बंधू भगिनी तपस्वी थोर, वागू त्यांच्याशी आदरान. भोजराज मने सार्थ करी रे, भोजराज मने सार्थ करी रे, फुकून आपले कान. गोपालाश्रमात झाले परमेश्वराचे ज्ञान. गोपालाश्रमात झाले परमेश्वराचे ज्ञान. ऐकाय गे तुला सांगतो शिबिर होते छान. ऐकाय गे तुला सांगतो शिबिर होते छान. गोपालाश्रमात झाले परमेश्वराचे ज्ञान. गोपालाश्रमात झाले परमेश्वराचे ज्ञान. तेथे गेल्यावरती गे आई बदल झाला फार फार. सेवा घेऊन मेवा देईल नाही कोणी नारी नार. संसारातून तरण्यासाठी, संसारातून तरण्यासाठी अनन्य भक्ती जाण. गोपालाश्रमात झाले परमेश्वराचे ज्ञान. गोपालाश्रमात झाले परमेश्वराचे ज्ञान. ऐका आई गे तुला सांगतो, ऐका आई गे तुला सांगतो, शिबिर होते छान. गोपालाश्रमात झाले परमेश्वराचे ज्ञान. गोपालाश्रमात झाले परमेश्वराचे ज्ञान. गोपाल Krishna महाराज की जय.